नुसता नावालाच मकोका, गुन्हेगार सुटायचे तसे सुटतात आणि जनतेलाच मिळतो तो फक्त धोका. होय, असं म्हणण्याचं कारण म्हणजे मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सरकारने आणला. संघटित गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी आणि गुन्हेगारींचं प्रमाण आटोक्यात आणण्यासाठी सरकारनं त्या काळी उचललेलं हे मोठं पाऊल. एकेकाळी तडीपारी परवडली पण मकोका नको अशी भीती आरोपींच्या मनात यायची, एवढी या कायद्याची दहशत होती. आताही राज्यात चर्चेत असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरण dhananjay munde यांचे राईट हँड असणाऱ्या valmik karad यांच्यावर मकोका लावण्यात आल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मधील हा कायदा पुन्हा एकदा चर्चेत आला. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना आधी मकोका लावा अशी मागणी सर्वांनीच उचलून धरली होती. उद्देश हाच होता की मकोका लागला की आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी. मात्र मागील काही वर्षातील आकडेवारी बघितली तर मकोका अंतर्गत असलेल्या तब्बल आठशे एक गुन्हेगारांना जामीन झाल्याची माहिती आता समोर आली आहे. हे सगळे आरोपी आता सहज बाहेर मोकाट फिरताना दिसत आहेत. त्यामुळं मकोका कायदा हा फक्त नावालाच आहे का अशी शंका या निमित्तानं उपस्थित होते. मकोकातील गुन्हेगार नेमके कशामुळे सुटतात, पोलीस कुठं नेमकं कमी पडतायत, सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आधी आपण पाहूयात की मकोका म्हणजे काय आणि या कायद्याच्या माध्यमातून शिक्षा नेमकी काय होऊ शकते. तर मकोका अर्थात Maharashtra Control of Organised Crime Act असा या कायद्याचा फुल फॉर्म होतो. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा कायदा संमत करण्यात आला. संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी या कायद्याची महाराष्ट्राला फार गरज होती. कधी काळी चर्चेत आलेल्या टाडा कायद्याच्या धर्तीवर चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ला मकोका कायदा तयार करण्यात आला. विशेष म्हणजे मकोका अंतर्गत कारवाई केलेल्या कारवाईचा खटला विशेष न्यायालयात चालवला जातो. खंडणी, अपहरण, हप्ते वसुली, सुपारी देणं, तस्करी करणं यांसारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास आरोपीवर मकोका लागतो. मकोका लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणं आवश्यक असतं. आरोपींवर दहा वर्षामध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असल्यास मकोका लागतो. विशेष म्हणजे गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल असावं लागतं. मकोका कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. आरोपींना पाच वर्ष ते जन्मठेप अशी शिक्षा कायद्यात आहे. एवढंच नाही तर मकोका कायद्याअंतर्गत पाच लाखांपर्यंतच्या दंडाची सुद्धा तरतूद आहे. मात्र गेल्या पाच वर्षात मकोकातील तब्बल आठशे एक गुन्हेगारांचा जामीन झाल्यानं मकोका नुसता नावालाच राहिलाय का अशी चर्चा आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. आता यासाठी आपण उदाहरण देतोय ते म्हणजे पुण्याचं. सांस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात मागच्या काही वर्षात गुन्हेगारांच्या घटनांनी शिखर गाठलं.
वाहनांची तोडफोड, कोयत्याधाऱ्यांचा राडा, दहशत, किरकोळ कारणावरून होणारे रक्तपाती वाद तसंच खून या सगळ्या घटनांनी पुण्याची इमेज पुरती डाऊन झाली. यावर उपाय म्हणून पुणे पोलिसांनी मकोका अंतर्गत इतिहास रचणारी कारवाई केली. मकोकाचे शतक फिफ्टी आणि कारवाईची पंच्याहत्तरी अशा उत्तुंग कारवाई करून पाठही थोपटून घेतली. पण आता त्याची दुसरी बाजूही समोर येऊ लागली असून गेल्या पाच वर्षात मकोकातील तब्बल आठशे एक गुन्हेगारांचा जामीन झाल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळं नेमकं पोलिसांनी काय साधलं, अशा कारवाईचा उद्देश काय, मकोकासारख्या कायद्याची यामुळं गुन्हेगारांच्या मनात भीती राहील का, मकोकाचे भविष्यही टाडासारखं झालंय का, असे प्रश्न आता उपस्थित केले जाऊ लागलेत. वाढत्या गुन्हेगारीला आळा आणि गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी मकोकासारख्या कडक कायदा सरसकट वापरण्यास सुरुवात केली. मात्र त्याची म्हणावी तशी भीती राहिलेली नाहीये हे सुद्धा वास्तव आहे. गेल्या चार ते पाच वर्षात जवळपास तीनशे टोळ्यांवर मकोका कारवाई झाली. त्यात दीड हजारांहून अधिक गुन्हेगारांचा समावेश आहे. त्यातील निम्मे गुन्हेगार आजवर जामिनावर बाहेर आले आहेत. यापूर्वी गुन्हेगार किंवा त्या निगडीत सर्वांमध्ये मोक्काची भीती होती. कारवाई झाल्यास शिक्षा तर होतेच आणि जामीनही मिळत नाही असा एकंदरीत समज होता. परंतु पोलिसांनी वचक बसवण्यासाठी कसाही मकोकाचा केलेला वापर, टोळी तयार करण्यासाठी त्या गुन्ह्यात उपस्थित नसताना किंवा सहभाग नसताना आरोपींचे नावं, तक्रारदार आणि साक्षीदार उभा करण्यासाठी केलेला आटापिटा आणि न्यायालयात करावी लागत असलेली सर्व कायदेशीर प्रक्रिया यात पोलीस कमी पडू लागले. त्यामुळं आरोपींचा जामीन अगदी आरामात होताना दिसला. त्यामुळं मकोका कायदा फक्त नावालाच राहिलाय का असाही प्रश्न आता मनात आल्याशिवाय राहत नाहीये. आताही santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात valmik karad, Sudarshan Ghule, Vishnu Chate यांच्यासहित इतर आरोपींवर मकोका लावण्यात आलाय. आरोपींविरोधात पोलिसांना अनेक धागेदोरे सापडले असून नवनवीन खुलासे सुद्धा समोर येत आहेत. मात्र तरी सुद्धा या सर्वांवर मकोका अंतर्गत कठोर कारवाई होईल का असाही प्रश्न पडलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, मकोका कायदा हा गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी पुरेसा आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.